नमस्कार, sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. Mazgaon dock शिप बिल्डर्स अंतर्गत Mazgaon dock मुंबई येथे अप्रेंटिस पदांची भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण पाचशे अठरा असून याकरता उमेदवार पन्नास टक्के गुणांसह आणि अजाअज पास क्लाससह आठवी किंवा दहावी उत्तीर्ण असायला हवे किंवा संबंधित I T I उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. I T I trade विषयी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उमेदवाराचे वय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आठवी उत्तीर्ण उमेदवारांसाठी चौदा ते अठरा वर्ष दरम्यान असायला हवे, दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी पंधरा ते एकोणीस वर्ष दरम्यान असायला हवे आणि I T I उत्तीर्ण उमेदवारांसाठी सोळा ते एकवीस वर्ष दरम्यान असायला हवे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. ऍप्लिकेशन फी रुपये शंभर सह बँक चार्जेस असून अजा अज आणि अपंग उमेदवारांना ऍप्लिकेशन फी नाहीये. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्या. अशाच विविध updates करता sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.